हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे जेव्हा बॉडीचं मेजरमेंट सिम्पल आणि नॉर्मल असतं पण दंडघेर काहींचे जास्त असतात तेव्हा आपल्याच मेजरमेंटची कुर्ती आपल्याला बसत नाही. मग त्याच्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स यूज करू शकता. पहिले तर कुर्तीची स्लीव्ज कुर्तीपासून वेगळी करायची, मधून एक कट देऊन त्याला असं एक्स्ट्राचं मॅचिंग त्याला जे होईल तुम्हाला जे आवडेल तो कपडा असा 3 इंच एक्स्ट्रा अटॅच करायचा मध्ये एकदम, आणि मग ती स्लीव्ज आणि त्यानंतर कुर्तीला आर्महोलच्या इथे 1-1.5 इंचाचा खालून कट द्यायचा, 1-1.5 इंचाने आर्महोल वाढवायचं आणि मग ही स्लीव्ज अटॅच करून घ्यायची. मग ती स्लीव्ज अटॅच झाल्यानंतर असं त्याचं 3 इंचाने तुमची स्लीव्ज वाढणार आहे. त्याच्यामुळे दंडघेर जास्त असला तरी पण तुम्हाला रेडीमेड कुर्तीज व्यवस्थित बसू शकतात. पाहून घ्या कसं दिसेल आता हे पूर्ण झाल्यानंतर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. Thank you.